तर त्याच्या संदर्भात आपण ऑलरेडी आपल्या जिल्ह्यामध्ये माझं गाव माझी सुरक्षा ग्राम सुरक्षा यंत्रणेच्या माध्यमातून आपण हा प्रयोग राबवत आहोत आणि त्याचं आपल्याला खूप चांगलं यश असं मिळालं. आम्ही जस्ट आता विषय निघाला म्हणून माझ्या ते लक्षात येतंय, कारण आम्ही खाली त्यावरती चर्चा करत होतो. आपल्या जिल्ह्यामध्ये एच बी टींचं प्रमाण हे खूप कन्सिडरेबली कमी झालेलं आहे. म्हणजे घरफोड्या ज्या आहेत, घरफोड्यांचं प्रमाण कमी झालंय आणि त्याचं कारणच हे आहे की जी ग्राम सुरक्षा यंत्रणा आता ग्रामीण भागामध्ये कार्यरत आहे, त्यामुळे यापूर्वी जसं व्हायचं की शेजाऱ्याचं घर बंद आहे किंवा शेजारी घरी नाहीये आणि तिथं काही तोडफोड होण्याचा आवाज आला तर व्यक्ती घाबरून की मी बाहेर गेलो तर कदाचित माझ्यावर अटॅक होईल म्हणून मदतीसाठी जाऊ शकत नव्हते. पण ग्राम सुरक्षा यंत्रणेच्या माध्यमातून ते एका नंबरवरती कॉल करू शकतात आणि त्या नंबरवर कॉल करून ते सांगू शकतात की अमुक अमुक ठिकाणी चोर आलेले आहेत आणि मदतीला या. आणि मग एकाच वेळेला अनेक लोक तिथं मदतीला आल्यामुळे चोरांना पळून जाण्याशिवाय दुसरा पर्याय उरला नाही. काही ठिकाणी रेड हँड सुद्धा आपल्याला असा अटेम्प्ट टू एचबीटी करणारे चोर मिळाले आणि त्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यामध्ये एचबीटींचं प्रमाण जे गेल्या अनेक वर्ष दरवर्षी थोडं थोडं वाढताना दिसतंय, ते गेल्या वर्षी मात्र कन्सिडरेबली कमी झालेलं आहे.